नमस्कार मित्रांनो, तुटलेला तारा सगळ्यांची इच्छा पूर्ण करतो, कारण त्याला तुटण्याचं दुःख माहीत असतं. सिंहासनाची चिंता तर राजा महाराजांना होती, आम्ही तर आमचं कर्मसोबत घेऊन फिरतो. खोटं बोलायला शिकतो सकाळ संध्याकाळी. खरं बोलण्याच्या सवयीमुळे खरी नाती तर तुटून गेली. मजा घेऊ द्या त्यांना दुसऱ्यांच्या प्रेमाचा, पण एवढं प्रेम करून ती माझी नाही झाली ते दुसऱ्याचे काय होणार? त्याची प्रत्येक तक्रार देती प्रेमाची साक्ष. अनोळखी बरोबर कोण तक्रार करतं? चला मग जाऊ द्या, काय करणार? शांत बसून राहिलं तर समजणार नाही आणि बोललं तर मला सांगता येणार नाही. मित्रांनो, जर प्रेम झालं तर पुढच्या जन्मी तुझ्यावरच होणार, कारण माझ्या या वेड्या हृदयाला विश्वास तर तुझ्यावरच आहे. मला माहिती आहे लोक प्रत्येक वेळी बदलतात, पण मी कधी तुला त्या लोकांमध्ये पाहिलं नाही. काय लायकी आहे जीवना तुझी? दिवसाचं प्रेम तुला बरबाद करून खातं. कधी टाईम मिळाला तर देवाला विचार, काय नातं होतं की वेळेनुसार आठवण काढणे. की लोक म्हणतात कोणी एकाच्या जाण्याने आपलं आयुष्य संपत नाही, पण त्यांना काय माहिती लाखो मिळाले तरी ती कमी पूर्ण होत नाही. मित्रांनो, ज्यांचा हात पकडला ते सोडून जाण्याचं बोलतात. एक वेळ आल्यावर समजतं चांगलं झालं जे झालं. तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री तुमची सारखी सारखी आठवण काढत असेल तर मित्रांनो, गर्दीत पण त्या स्त्रीसाठी तुमचं हृदय जोर जोरात धडधडू लागतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.